नमस्कार. स्वतः गणपती बाप्पा झाले बाळाचं नाव ठेवायला. चक्क गणेशाच्या तोंडूनच झाले बाळाचं नामकरण. व्हिडिओ पाहून तुम्ही देखील आनंदी होऊन जाल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकालचे आई वडील आपल्या बाळासाठी त्यांना काहीतरी खास हटके, जेणेकरून ते त्यांच्या कायमच लक्षात राहील असं करायचं असतं. मग त्यामध्ये बाळाचा पहिला वाढदिवस असो किंवा नामकरण असो, ह्या गोष्टी थोड्या हटकेच बनवल्या जातात. सध्या अशाच एका प्रकरणाचा व्हिडिओ सध्या viral होतो आहे, जो एकदम वेगळा आणि भावनांनी भरलेला आहे. बाळाचं नाव ठेवायचं म्हणजे आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ते म्हणजे साधेपणा, पारंपरिक व घरगुती वातावरण. पण त्या ठिकाणीच समजा हा सगळा सोहळा सुरू आहे आणि त्याच क्षणी स्वतः भगवान ganeshji प्रकट झाले आणि त्यांनीच आपल्या बाळाचं नाव ठरवलं तर, आणि तेही एका अद्भुत पद्धतीने. पण हो, हे ऐकायला जरी एखाद्या सिनेमासारखं वाटत असलं तरी ते खरं आहे. AIच्या माध्यमातून गणपती बाप्पा स्वतः एका ग्रंथातून बाळाचं नाव सांगताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये बाळाचे वडील बाळाला घेऊन उभा आहेत, त्याचबरोबर बाजूला संपूर्ण कुटुंब उभा आहे. त्यावेळी सर्वजण स्क्रीनकडे बघतात. त्यामध्ये एक योगी ध्यानमग्न अवस्थेत असून अचानक ते डोळे उघडतात आणि एका गूढ अशा गुहेकडे वाटचाल करतात. तेव्हा गुहेमध्ये त्यांची भेट गणपती बाप्पांशी होते. तेव्हा बाप्पाला एक प्राचीन ग्रंथ भेट देतात आणि त्यातूनच एक सुंदर असं अर्थपूर्ण नाव निवडतात. नाव जाहीर होण्याआधी त्या नावाचा अर्थ सांगितला जातो आणि शेवटी ध्रुव हे बाळाचं नाव मोठ्या आदराने जाहीर केलं जातं. ते नाव पाहून उपस्थित सर्वच जण आनंदाने टाळ्याचा कडकडाट करायला लागतात.